आमच्या गावचा खाली दिसतोय बघा, मल्यातली शेती आहे खाली आणि आम्ही आलोय कातळाच्या परिसराला वरती. हा बघा इकडे एकदम डेंजर स्पॉट. एवढ्या खूप आहेत इकडे, एका ठिकाणी एवढ्या आहेत, खाली किती भरपूर आहेत. हे बघा, मस्त ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस मुसळधार पडतोय गावी आणि आम्ही आज ठरवलंय की आमच्या घराच्या इथून दिसणाऱ्या परिसरातून कड्या आहे वरचा जो वॉटरफॉल आहे तो एकदम असा डीप पडतो, तर तिथे जायचं. आम्ही लहानपणी तिकडे खूप जायचो, तर आत्ता सहसा तिकडे कोण जात नाही, कारण शेती पण कोण करत नाही तिकडे. इथून समोरच दिसतोय तो बघा, तो आहे देवळाचा कड्या वॉटरफॉल. तिथे आता सध्या पाऊस पडल्यामुळे खूप सारं पाणी तिकडे आलेलं आहे आणि खूप मजा येणार आहे वरती जायला. तर थोडासा डोंगर चढून जायचं आम्हाला. तो दिसतोय का वॉटरफॉल, तो बघा तिकडे जायचं आपल्याला. आणि आमचे हे खाली घर, या घराच्या इथनं आम्हाला प्रत्येक वेळेस दिसतं. आमच्या घराच्या मागे जो वाहाळ आहे त्या तिथे जो पाणी येतो तो वरूनच येतो डोंगरातनं. आणि आमच्या गावची ठेवणच तशी आहे, पूर्ण सा एका साईडनी पूर्ण कातळाचा परिसर आणि तिथून वॉटरफॉल वगैरे येतात. तर पावसात आपण तिकडे जाणार आहोत, मजा येणार आहे बघायला अण्णा आहे सोबत माझ्यासोबत आणि खूप धमाल मजा. तुम्हाला काहीतरी वेगळं ऍडव्हेंचर दाखवणार आहोत. वरून कशा प्रकारे आमचं गाव दिसतं आणि तो कडा किती डेंजर आहे, ते जाण्याचं ठिकाण कसं आहे तिथे, ते सगळं दाखवणार आहोत. तर घरात निघतो, संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच, उशिरा निघालो आम्ही, तर शेतावरून आता झालो. आज आमची लावणी होती, तर म्हटलं जाऊया. तर कड्या खुणावतो तिकडे, ते बघा एक नंबर व्ह्यू आहे आणि जाऊया तिकडे, इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. असा रस्ता गावाला असे पूर्ण वॉटरफॉल धबधबे सुरू झाले ना की पूर्ण निसर्ग खुणावतो आपल्याला. तो बघा, त्या इथे जायला आपल्याला रस्ते दोन आहेत, शक्यतो इकडे कोणच जात नाही, जाण्याचा प्रश्नच येत नाही तिकडे. इकडून जाऊया, असा इकडून पण रस्ता आहे म्हणजे किल्लवण्यावरून, तर हा पाणी तिकडून येतो, वरती वॉटरफॉल आहे. साईडला बघायला तर टाकड्याची भाजी खूप आलेली आहे. तेव्हा आता हे मोठे झालेत, थोडे छोट्या साईजचे असतात ना ते आपण भाजीला नेऊ शकतो. हे थोडे मोठे झालेत आता इकडे. इथून मी एकटा मला नेली आहे भाजी आणि जबरदस्त लागते भाजी. जर सापडली तर अळंबी पण घेऊन येऊ, अळंबी सापडायचे चान्सेस जास्त आहेत तिकडे. आणि ह्या दगडी मटमटीत झाल्यात, सरकट नाही त्याचा, लगेच पाय सरते बघा. पाऊस पडतो ना, गुडगुडीत झालेले असतात.
एक टायमाला कांटे जायचा हा रस्ता, त्याच रस्त्याने जातो आम्ही. हा गौरी इथूनच आणतात, चिरडे आणतात ना रानात ना गौरी, त्या ह्या स्पॉटवरून आणतात. मगाशी कसला पाऊस पडत होता, आता थोडा कमी झाला, म्हटलं जाऊन येऊया. रस्त्याला पाणीच पाणी आहे बघा, आणि खाली असा पूर्ण उतार आहे. तिकडे अळंबी वगैरे खूप असते या साईडला पण. फुल जंगल इकडे. ते रस्ते केलेले मागे, हे बघ पूर्ण गेलाय. हे दांड करायचे पूर्वी, लय जुने आहेत. हे सगळं शुद्ध पाणी आहे, कुठलंही पाणी प्या. आणि पक्ष्यांची घरटी खूप आहे तिकडे बघा, मोठे पक्षी गेले इकडून. हॉर्नबिल वगैरे पण असतात, खूप क्वचित दिसतात इकडे. साक्री साईडला खूप आहेत हॉर्नबिल, आमच्या खेतुरपाल साईडला खूप असणार इकडे. बघा दिसतात तुम्हाला दाखवेन, खूप मजा येते. आणि हा रस्ता बघा ना, काय नजारा आहे. पण एकटा येऊ शकत नाही इकडे, येऊ शकतो तसा, पण कोणतरी सोबत असेल तर बरं आहे. चलो जाऊया. बघा हे शुद्ध पाणी, रानात त्या टायमाला पाणी आणण्याची गरजच नाही. हा असा कड्या गेला तिकडेच जायचं आपल्याला, इथून जाऊ शकत नाही कारण खूप असा स्ट्रेट कातळ आहे, पाय सरून डायरेक्ट खाली हो. खेतुरपालचा वॉटरफॉल दिसतोय ना इथून? आमचा खेतुरपालचा वॉटरफॉल बघा, एकदम दूधसागर झालाय तो. एकेकाळी कांटे जायचा रस्ता, कांटे कातळकोंड हा रस्ता सरळ जायतो, सातारामध्ये जायचा हाच रस्ता आहे. अशा खुब्या खूप आहेत आता रानामध्ये, छोटे छोटे वाहन असतात तिकडे खूप असतात, ते त्या दगडीला चिकटून असतात. ड्रोन बाय ड्रोन इथे कसला वाटेल ना, एक नंबर व्ह्यू आहे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आमच्या गावचा खाली व्ह्यू दिसतोय बघा, मल्याची शेती आहे खाली, आणि आम्ही आलोय कातळाच्या परिसराला वरती.
इथे खाली पूर्ण असं खाली दरड आहे. काय भारी वाटतंय हा व्ह्यू, एक नंबर. मला वाटतं बऱ्याच वर्षांनंतर या साईडला आलोय मी. आणि ह्या साईडला वाघ, डुक्कर हे कॉमन गोष्टी आहे तिकडे. आणि मोर पण असतात तिकडे. आला तर नंतर मोराचा आवाज आपल्याला येईल पण. आणि अळंबी असते इकडे. फोडसीची भाजी भेटली तर काढूया. खेकडे वगैरे असतात तिकडे वरती. इकडे पार्टी करायला यायला पाहिजे ना, मजा येईल. तुम्हाला एवढं वरती लांब आणलंय खरं जंगल सफारीसाठी. पावसात आलो एकदा आम्ही, पण जो खरा तुम्हाला व्ह्यू दाखवायचा ना मला, तो पुढे आहे. त्यासाठी तुम्ही वेट करा थोडा टाइम. इकडची थोडी जाणकारी आम्हाला असल्यामुळे आम्ही त्या सुरक्षिततेच्या हिशोबाने आलोय. नवीन व्यक्ती कुठे येऊ शकत नाही इकडे, कारण खूप रिस्की आहे इकडे, खूप रिस्की आहे.
वरती मोठा कडा आहे.
म्हणजे खाली पूर्ण डायरेक्ट स्ट्रेट खाली खोल आहे. हा बघा इकडे एकदम डेंजर स्पॉट. आणि गाव बघा, म्हणजे पूर्ण बर्ड I view. हे बघा कडक
त्यांना वाटत नाही.
खतरनाक वाटतं एकदम. हे बघा हा इथे डायरेक्ट खाली खोल. आणि कड्या जो आहे तो पुढे आहे. आपण धुक्यात गेलो आता. बघा धुका आलं इकडे, धुके आले इकडे.
हा धुके आले.
बघ साईडला धुके आहेत. आम्ही धुक्यात आता गेलोय. आणि हा पूर्ण खाली असा एकदम डीप खोल आहे खाली. आणि आमच्या गावातली घरं बघा. हा व्ह्यू बघा किती भारी वाटतंय. आता जाऊया पुढे, जिथे आपला कड्या आहे मेन मोठा, तिकडे जाऊया आणि तिकडचा नजारा बघूया. आणि फुल भन्नाट थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. धुका आला इकडे पुरं. आमच्या घरून जो दिसतो ना कड्या, तो इथे समजत नाही कड्या यायचा, तो खालूनच जाणवतो. इथे तुम्हाला दाखवतो कसला स्पॉट आहे तो. हा बघा वरून आमच्या घराच्या मागून येणारा वहाळ आहे हा. असं पाणी जंगलातलं सगळं जमा होतं वरच्या डोंगरातनं पूर्ण, आणि ते खाली येतं.
हे बघा, हा इथून खाली डायरेक्ट डीप खाली खोल आहे. आपण त्या साईडने तुम्हाला तेवढ्या थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करू. इथे खाली जाऊ शकत नाही, खूप रिस्की आहे, प्रमाणाच्या बाहेर रिस्की आहे. आणि खाली गावातली शेती बघा, हे बघा पूर्ण गाव, नजारा बघा किती मस्त वाटतंय. आणि एका साईडला भारत नदीची खाडी, समुद्राला आता भरती आली आणि त्यामुळे वरती खाडीत पण आले खूप. आणि पूर्ण हा नेकलेस आहे, आमच्या गावच्या समोर नेकलेस आहे आणि समोर आमचं गाव आहे. आमच्या गावासाठी एक लाईक नक्की द्या. तर अण्णाच तिकडे पुढे गेलाय, त्याला जाऊया भेटायला तिकडे आणि तिकडून तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो खालचा. खूप आहे बघ किती तिकडे, खूप आहे, खूप आहे तिकडे. पाय सावकाश टाका मेन, बाकी काय नाही. थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. आणि ड्रोन शॉट काय ते इथून, हा ड्रोन शॉट काय ते इथून, हे काय इथून खाली कसं झालंय. इकडे माकडांचं घर आहे. हा शपथ धुकं बघा तिकडे, खतरनाक धुकं आहे, दिसणार नाही इथून. इकडे निवांत आम्ही बसलो एक पंधरा वीस मिनिटं, छान या परिसराचा आनंद घेतला, आस्वाद घेतला. इकडे कधी कुठल्या प्रकारे तुम्ही स्टंटबाजी करायचा प्रयत्न करू नका, सेल्फी काढायचा प्रयत्न करू नका कधी, कारण काय या साईडला शक्यतो कोण येत नाही इकडे. आम्ही लहान असताना इकडे आलेलो आहे. अं, जाणकार व्यक्ती असेल तरच इकडे कोण यायला पाहिजे. जसं आम्हाला तर इथे माहिती आहे कुठे काय आहे ना कसं काय ते. गावच्या सगळ्या निसर्गाची थोडीशी जाण असल्यामुळे बऱ्यापैकी त्यामुळे येतो आम्ही इकडे आणि माहिती आहे सगळं इकडचं. फक्त एवढंच की अजून काहीतरी नवीन दाखवायचं, अजून काहीतरी नवीन दाखवायचं ह्या उद्देशाने आपण जर गेलो तर ते थोडंसं आपल्याला अंगलट लागू शकतं आणि लागतं पण. तुम्ही पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या अशा गोष्टी बघत असाल, पण सांभाळून गेलं पाहिजे. तुम्हाला त्यातून हा एक मेसेज पण द्यायचा आहे की निसर्ग खूप सुंदर आहे, त्या निसर्गाचा पण आनंद घेतला, आस्वाद घेतला तेवढ्यापुरता ठीक आहे, परंतु तिथे त्यासोबत खेळायचा कधी प्रयत्न नाही करायचा. तो त्याचा आपलं रूप दाखवतो, रौद्ररूप दाखवतो तो, त्याच्यामुळे सांभाळून तर आता मी थांबलोय आणि हा परिसर इथला. चला जाऊया, पाऊस पण थांबलेला आहे, निवांत आहोत आपण, जाऊया आता खाली. चलो, मस्त फोटो वगैरे काढले आणि इकडचा आनंद घेतला, मस्त वाटलं. भाजी वगैरे जरा बघूया वरती आणि जाऊया. आमची एक इच्छा होती की या ठिकाणी जायचं का, तुम्हाला इकडचं आम्ही कड्या दाखवायचो, तर म्हटलं जाऊया इकडे एक दिवस, बघूया, तुम्हाला पण दाखवा इकडचा सीन कसा आहे. आपले जर ड्रोन असताना तर इकडचे फुटेज पण मस्त आले असते, कड्या खाली उतरताना पाऊस पाणी पडताना दाखवायला मिळालं असतं, पण आपण तेवढी रिस्क नाही घेऊ शकत. तुम्हाला थोडक्यात दाखवलं इकडचा परिसर आणि खालचा स्पॉट. आपण खालून आता बघूया हा कड्या कसा दिसतोय, तुम्हाला दाखवलाय. परत एकदा तिकडे पोहोचलो की दाखवेन मी. तर आता मी दुसऱ्या रस्त्याने चाललोय बाहेर, किनलवण्याची वाट, आणि तिकडे थोडासा हा अंतर आमचं वाढतं इकडे, हा जरा लॉंग कट आहे, पण काही हरकत नाही. आम्ही जंगल सफारीला आलोय, आज फिरायला आलोय, तर म्हटलं जरा फिरूया आणि ह्या साईडने जाऊया. इकडचा पण थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेऊया, जरा मजा येणार आहे. आमचं लहानपण बालपण इकडे गावी गेलेलं आहे. आम्ही त्या गोष्टी दाखवतो तुम्हाला, जंगलातल्या, रानातल्या किंवा शेतातल्या. बऱ्याच जणांना ते नवल वाटतं की दादा तुम्ही सेफ्टी काय कसं काय करता. तर काही गोष्टींचं थोडंसं जानकारी आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करू शकतो. नवीन ठिकाणी आम्हाला जानकारी असून सुद्धा आम्ही तिकडे ह्या गोष्टी करणार नाही, कारण की तिथली जानकारी नसते आपल्याला, इथली जानकारी आहे. नवीन नवख्या ठिकाणी आपण किती जरी एक्सपर्ट असलो तरी तिथली माहिती नसते आपल्याला, त्यामुळे सांभाळून कुठे तुम्ही फिरायला जाल पावसामध्ये, जिथे धबधबा असतो, वॉटरफॉल असतो, तिकडे सावकाश जा. आता इथून हा पाणी किती वरती येऊ शकतं याची आम्हाला जानकारी होती, त्यासाठी आम्ही तिथपर्यंत गेलो, पण असा नवीन ठिकाणी जाऊ शकत नाही. तर ते एक आहे, जास्त मोठेपणा करायच्या नादामध्ये पण काही लोक जातात पाण्यात वाहून, तर ते सावकाश कधी पण करा सगळ्या गोष्टी, त्याचा आनंद घ्या. आता हा ही एकदम खडतर वाट आमची, किल्लवण्याची वाट, त्या रस्त्याने चाललोय. पहिले गुरं या साईडने यायची, आता इकडून कोणच येत नाही, पूर्ण घनदाट जंगल झालं इकडे. हे का निसरडी जागा आहे पूर्ण, पूर्ण निसरडी जागा आहे. दुसऱ्या रस्त्याने आलोय किल्लवण्याच्या वाटेला, जिथे आम्ही रानवली जातो ना, रानवली आमच्या अक्काचं गाव आहे तिकडे. आणि आम्ही फाटी यावेळेस फोडलेली आमची, तर हाच रस्ता कवटा जायचा हाच रस्ता आहे, त्या रस्त्यावर लागलोय. आणि इथून छोटीशी एक दांड आहे, तो क्रॉस केला की इथे पोहोचतो. आणि इथून हा रस्ता आहे, रस्ता आहे. गावागावी जायला असे रस्ते पूर्वी होते, अजून पण आहेत, पण आता लोक पायवाटे कोण जातच नाही. जंगलातले रस्ते असे कुठेतरी नामशेष झाल्यासारखे झालेत आणि लोक आता गाड्यानेच जातात. लॉंग कट झाले झाले पण गाड्याने जाणार. तर पूर्वी हे रस्ते पायवाटा जंगलातल्या होत्या आणि आम्ही तिथून कधी कधी जातो अजून पण, त्या गोष्टीचा अनुभव घेतो. चला आता उतरूया किंजनावरून खाली. घरी आता आई वाट बघत असेल, जाऊया.
पूर्ण पाय पाणीच पाणी रस्त्याला, रस्तो रस्ती पूर्ण असे झरे आहेत, वॉटरफॉल आहेत. हा पण मस्त वॉटरफॉल आहे. हा पण त्या वरच्या कड्याचा पाणी डिवाइड होऊन इकडे येतो अर्धा. नाही तर त्या पाण्या कड्याला पाणी किती असतं, खूप असतं. तुम्ही पण भिजा जरा, <laughs> या गोष्टीचा आनंद घ्या, तुम्ही पण भिजा जरा. छान वाटलं जरा गारेगार. वागळ्याची धोंड खूप जुना व्हिडिओ आहे. जुने सबस्क्रायबर पण आपले जे असतील ना खूप जुने स्टार्टिंग पासूनचे, त्यांना माहिती असेल तो व्हिडिओ केलेला मी माझ्या लहानपणीच्या आठवणी आणि वागल्याची धोंड. तर माझ्या बालपण इकडे गेलंय. आमचा विरंगुळा इकडेच असायचा, वागल्याच्या धोंडीजवळ. माकडं आहेत ना, हे बघा किती माकडं आहेत, बापरे. दिसले का तुम्हाला? हे बघा, हे बघा माकडं, ते बघा माकडं, पळापळ झाली यांची. ही वागल्याची धोंड आहे. हे बघा वागल्याची धोंड आहे. पूर्वीच्या काळी खूप हजारो वर्षापूर्वी ही दगड वरून आलेली असेल, खूप वर्ष जुनी आहे. आणि आम्ही इकडे चिकन कौल चिकन फ्राय करायला इथे आलेलो, किंवा कधी कधी मी बिया बाजारात इकडे येतो, म्हणजे काजूच्या बिया बाजारा. प्रत्येकाच्या एरिया ठरलेला असतो स्पॉट, तसा आमचा हा स्पॉट. तिकडे खुब्या बघा खूप आहेत, खुब्याच खुब्या. हे बघा खूप आहेत खुब्या इकडे, दगडा दगडाला खुब्या आहे बघा, एवढ्या खुब्या आहेत इकडे, एका ठिकाणी एवढ्या आहेत, खाली किती भरपूर आहेत. हे बघा मस्त ना. आणि असा खाली जातो पाणी पूर्ण याचा, आणि हा वरून येतो कड्या, इथे खाली आहे, खाली डेंजर आहे, तिथे जाऊ शकत नाही. आम्ही रानात गेलो अळंबी शोधायला, पण अळंबी दिसली नाही. तर आता अळंबी दिसायला लागलेली आहे. हे साईन आहे त्याचं की ती आता येणार आहे लवकरच. तर ही बघा, पण ही वाली अळंबी विषारी आहे. तर पहिले अशा छोट्या छोट्या अळंब्या येतात. ही बघा, ही जरा पोपटी आहे ना, सॉरी पिंकिश आहे. ही बघा, ही पिंकिश विषारी अळंबी असते. तर रानात जाऊन ह्या टायमाला तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे की कुठल्याही <laughs> व्हिडिओ बघून अळंबी अशा कुठल्याही आणू नका. ही विषारी अळंबी आहे. वास, तिचा सुगंध सगळा सगळा सेम वाटतं, फक्त ही ओळखायला ज्याला जाणकारी आहे त्यांनाच ओळखता येते. तर एक सांभाळून तुम्ही ह्या टायमाला. हे बघा, ही विषारी अळंबी आहे, पिंकिश दिसते बघा. ती व्हाईट असते पूर्ण आणि मध्ये थोडीशी ती काळपट असते आपली, ती दुसरी असते ती थोडीशी टिपका असते त्यावरती छोटा. ती तुम्हाला अजून सीझन टाईम आहे, पंधरा वीस दिवसांनी येईल. तर चला आपण गावामध्ये एंट्री करताना नशीब पाऊस जास्त काय आला नाही आणि आम्हाला मस्त फिरता आला तिकडेच रानामध्ये. आणि इथून आता आपलं गाव दिसायला लागलं. ऑलमोस्ट आपण एंट्री केले, आमच्या खोपीजवळ पोहोचलो आम्ही आता. हे आपली खोप आणि आपलं खाली गाव आणि आपलं खाली घर.
हा बघा, हा इथला वॉटरफॉल बघा. आपण काय कमी नाही व्ह्यू, खतरनाक व्ह्यू आहे आपण. असा खाली येतो. तर या साईडला बघा, आम्ही आता आलेलो आहोत त्या स्पॉटवरून जाऊन आमच्या देवळापाशी आणि गावात एंट्री करणार होता. तर हा तो स्पॉट आहे जिथे आम्ही गेलेलो. किती वरून आलो खाली बघा. जाताना ह्या रस्त्याने इकडून गेलो, पूर्ण राऊंड मारून डोंगराला तिकडे वरती गेलेलो बघा, इथे गेलेलो वरती. तो कडे आहे. आम्ही असा तिकडे गेलो आणि येताना असा पूर्ण फिरून फिरून आलो किल्लव नागना. हा असा रस्ता आहे इकडून आणि हा पूर्ण वॉटरफॉलचं पाणी खाली असं आपल्या घराकडून जातो. तर छान वाटतं, मस्त वाटलं. आम्ही दोघे गेलो होतो, मस्त फिरलो आणि आता गावात पोहोचलोय. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये खास फक्त आम्ही फक्त रानात फिरायला गेलेलो आणि तो परिसर तुम्हाला दाखवलेला आहे, कड्या दाखवलेला आहे. गावाकडचा हा एक व्हिडिओ, रानातला पावसाळ्यातला कशा प्रकारचं वातावरण असतं, निसर्ग कसं झालेला असतो, वॉटरफॉल कसे झाले असतात, इकडे गेल्यानंतर कशा प्रकारे काळजी केली पाहिजे पण थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जाणकारी असेल तर या गोष्टी करायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास, त्या निसर्गातला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.